AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
बीडच्या आष्टी तालुक्यातील एसटी चालकाच्या मुलाने एमपीएससी परीक्षेत यश संपादन करून आई-वडिलांच्या मेहनतीचे चीज करून दाखवले आहे. या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा होतोय. विशेष बाब म्हणजे एकट्या आष्टी तालुक्यातून 7 जणांची एमपीएससीतून महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. पाटोदा तालुक्यातील पाटसरा येथील पोपट गर्जे एसटी महामंडळात चालक आहेत. मुलाला खडतर परिस्थितीत उच्च शिक्षण देऊन त्यांनी आपले स्वप्न पूर्ण केले आहे. ग्रामीण भागातील नितीन गर्जे याने एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण होत महसूल सहाय्यकपदी गवसणी घातली आहे. गावी पोहोचताच त्याचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. आई वडिलांनी मुलाच्या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा करण्यात आला.
पोपट गर्जे, मी पाटसरा येथील रहिवासी असून तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील 2018पासून स्पर्धा परीक्षेची तयारी स्वरूप वर्धिनी येथे करत होतो. तिथं गेल्यानंतर स्वरूप वर्धिनीचे मोलाचं मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर आत्ता 2023च्या एमपीएससीमधील महसूल सहाय्यक या पदी माझी आत्ता निवड झालेली आहे. साहजिकच खूप आनंद झाला. बऱ्याच एक्झामने मला थोड्या मार्कांनी हुलकावून देत होतं. कुठंतरी मी इथं स्वल्पविराम दिला असं समजतो. अजूनही परीक्षा देईल, अजून माझे निकाल बाकी आहेत, तर हाच प्रवास माझा असाच चालू राहील. साहजिकच वडिलांनी केलेले कष्टाचं कुठंतरी चीज झालं मी असं समजतो. आणि
वाटतं. एसटीत होतं, परिस्थिती नव्हती शिकण्याची, क्लासला पैसेसुद्धा नव्हते द्यायला. मी एक आड आणि एक अक्षरसुद्धा येत नाही, पण मुलांनी माझ्या नाव कमवलं तालुक्यात, जिल्ह्यात. आनंद वाटतो. होते, जॉब करीत होते, परिस्थिती नव्हती शिकण्याची, पण माझ्या मुलांनी त्याला शिकवलं. मोठ्या वडील गेलं, स्वप्न पूर्ण झालं. अजून तयारी चालू आहे, याच्या पुढं पण होय, असं स्वप्नात पण नव्हतं घडण म्हणून. अभ्यास खूप केला, कष्ट घेतलं, हे आनंद झाला, स्वप्न पूर्ण केलं. त्यांच्या मोठ्या भावाने खूप म्हणजे जीवाचं रान केलं, शिकवलं त्याला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.